वर्षा बंगल्यावर पहाटे तीन वाजेपर्यंत बैठकांचा सिलसिला सुरू होता. मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री devendra fadanvis आणि शिंदेंच्या शिवसेनेचे नेते sanjay shirsat हे या बैठकीसाठी उपस्थित होते आणि संभाजीनगरची जी जागा आहे त्या जागेसंदर्भात विशेषतः या तीन नेत्यांमध्ये चर्चेची ही खलबत झाली असं समजतंय आणि या सगळ्यामध्ये संदीपान भुमरे यांचं नाव जवळपास निश्चित झालेलं आहे अशी माहिती सुद्धा हाती येते. मुख्यमंत्री शिंदे, फडणवीस आणि sanjay shirsat यांच्यात ही खलबत झाली आहे. प्रतिनिधी सचिन जिरे आपल्याशी जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी या संदर्भात आपण बोलणार आहोत. सचिन, काय नेमके तपशील आहेत? संदीपान भुमरेंचं नाव जवळपास निश्चित झालंय कळतंय, पण अधिकृत घोषणा मग कधी होणार?
नक्कीच रिधी, आपण पाहिलं की कालच सध्या मराठवाड्यामध्ये मराठा आरक्षणाचा प्रश्न ज्वलंत असताना मनोज जरांगे पाटील यांनी निवडणूक लढवणार नाही काल अशी घोषणा केलेली आहे. त्याच पार्श्वभूमीवर रात्री मोठं खलबत्त वर्षा बंगल्यावर झालेलं आहे. छत्रपती संभाजीनगर लोकसभेची जी जागा आहे त्या लोकसभेच्या जागेसाठी अनेक जण शिवसेना शिंदेच्या शिवसेनेकडून इच्छुक आहेत. त्यामध्ये मंत्री संदीपान भुमरे असतील, त्याचबरोबर मराठा आरक्षण याचिकाकर्ते विनोद पाटील असतील, त्यांचे जिल्हा अध्यक्ष असतील, असे अनेक जण यामध्ये इच्छुक आहे. मात्र आता जे संदीपानजी भुमरे आहेत ते एक वरिष्ठ नेते आहेत शिवसेनेचे आणि सध्या ते छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री देखील आहे, ते देखील या लोकसभेपासून इच्छुक होते.
हम्म
त्यामुळे त्यामुळे आता sanjay shirsat आहेत, मुख्यमंत्री eknath shinde असतील, उपमुख्यमंत्री devendra fadanvis असतील, यांच्यासोबत रात्री वर्षा बंगल्यावर तीन वाजेपर्यंत ही बैठक चालली. या बैठकीमध्ये प्रामुख्याने संदीपान भुमरे यांच्या नावाची चर्चा जोरदार होती असं समोर आलेलं आहे. त्यामुळे ज संदीपान भुमरे यांची उमेदवारी हे सिनियरिटीच्या हिशोबाने जवळपास निश्चित मानली जाते, मात्र अधिकृत असून दुजोरा कुणाकडून मिळालेला नाहीये.
हम्म हम्म
त्याचबरोबर जर आपण विचार केला या छत्रपती संभाजीनगर मतदारसंघाचा तर संदीपान भुमरे जरी इथले पालकमंत्री असले तरी ते अनेक वेळा इथून निवडून येत असले तरी त्यांचा जो मतदारसंघ आहे पैठण, हा मतदारसंघ छत्रपती संभाजीनगरमध्ये नसून तो जालना लोकसभा मतदारसंघामध्ये आहे.
हम्म
त्यामुळे हा देखील त्यांच्यासाठी एक मायनस पॉईंट ठरू शकतो.
हम्म
त्यामुळे इतर उमेदवार देण्याचा विचार देखील पक्षप्रमुख आणि युतीमधले जे नेते आहेत ते करू शकतात.
हम्म
त्यामुळे अधिकृत अजून देखील त्यांच्या नावाची घोषणा झालेली नसल्यामुळे पुढे नेमकं पक्षप्रमुख काय निर्णय घेतात हे यांच्याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे.
हम्म जी सचिन, जसं तुम्ही म्हणालात की अधिकृत घोषणा झाली नाही, कदाचित वेगळ्या उमेदवाराचा विचार होऊ शकतो, मग दानवेंनी सुद्धा याच्यामध्ये काम केलंय की, म्हणजे खैरेंच्या नावाची जरी घोषणा झाली असली, संदीपान भुमरेंच्या नावाचं जवळपास निश्चितीकरण झालंय असं कळत असलं तरी दानवेंची सुद्धा तितकीच महत्त्वाची भूमिका आहे. म्हणजे अधिकृत घोषणा होईपर्यंत दानवेंना सुद्धा कुठेतरी चान्स आहे असं म्हणायला हरकत नाही.
नक्कीच, मात्र दानवे यांनी आता स्पष्टच केलेलं आहे की मी ठाकरेंची शिवसेना सोडणार नाही आणि शिंदेकडे जाणार नाही. त्यामुळे त्यांची इथं आता जवळपास त्यांचे ज्या काही शक्यता होत्या त्या मावळलेल्या आहे. अनेक जण ज्या अफवा होत्या त्या अफवांना पूर्ण विराम अंबादास दानवे यांनी दिलेला आहे. त्यामुळे आता या ठिकाणी मराठा आरक्षण याचिकाकर्ते विनोद पाटील असतील किंवा त्यांचे जिल्हाध्यक्ष असतील, त्याचबरोबर संदीपान भुमरे असतील, या तिघांमध्ये आता तिकीट कोणाला मिळतो, इथली उमेदवारी कोणाला मिळते हे अजून निश्चित नाहीये.
हम्म
त्यामुळे कालची जी बैठक झालेली आहे त्या बैठकीमधून एक सूर निघतोय. त्या बैठकीमध्ये असं समजतंय की संदीपान भुमरे यांच्या नावाची जोरदार चर्चा झालेली आहे. जवळपास त्यांचं उमेदवारी निश्चित देखील मानली जात आहे अशा चर्चा आहे.
हम्म
मात्र अजून अधिकृतपणे कुठल्याही पद्धतीने कुठल्याही नेत्याने उमेदवारी इथली जाहीर केलेली नाहीये.
जी हम्म हम्म जी निश्चित सचिन, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलात.